ज्याच्याकडे 60 एकर शेती, विचार करा, शेतकरी म्हणजे पाटील, 60 एकर शेती म्हणजे पाटील की पूर्ण एकदम बरोबर आहे. तर त्या माणसाला राहावं लागलं कुठे आहे? एका रेंटच्या घरामध्ये. वयाच्या 60व्या वर्षापर्यंत त्यांना सक्सेस भेटला नाही, पण त्यांनी हार मानली का रे? जर माझी एखादी गोष्ट हरवली किंवा एखादी मला वडिलांनी गोष्ट घेऊन दिली, समजा तुम्हाला आयफोन घेऊन दिला आणि आयफोन तुमच्याकडून फुटला, तर तुम्ही काय करता रे? घरी सांगता का? नाही, राईट? तुम्हाला काय भेटतात? धमकी भेटतात. आजकाल मी परवाच एक न्यूज ऐकली, बाबा नीटचा एक्झामचा पेपर चांगला गेला नाही, रिझल्ट याच्या अगोदरच पोरीने सुसाईड करून घेतली. काय रे याच्यामध्ये? This is very depressing. म्हणजे तुमच्याकडे नीट का शेवट आहे का रे आपला? नाही रे. नीट नंतर पण एवढ्या गोष्टी आहेत तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला माहित नाहीत, पण आपल्याकडे काय रे, मला लगेच भेटलं नाही तर मी काय करतो रे? सुसाईड करतो. माझा प्राण एवढा स्वस्त झाला का रे आपला? नाही ना. तर स्वतःचा अभ्यास करा मित्रांनो. तर मला दुसरं एक्झाम्पल द्यायचं याच्यामध्ये की बाबा सोसायटी म्हणजे काय रे? सोसायटी म्हणजे काय? Can you tell me सोसायटीचा अर्थ काय रे? समाज. मराठी ट्रान्सलेशन नको मला. समाज म्हणजे काय? सोसायटी म्हणू नका प्लीज. हा, माणसांचा ग्रुप, करेक्ट. चांगलं होतं, आवाज त्यासाठी नोट. माणसांचा ग्रुप, बरोबर आहे. म्हणजे माणसांनी माणसांना जोडलेला एक ग्रुप आहे, बरोबर आहे. तर नववीला असताना आमच्या भूगोलच्या सरांनी एक नकाशा आणला होता. नववीला असताना माझ्या भूगोलच्या सरांनी एक नकाशा आणला होता. त्या नकाशामध्ये काय रे, आपले सगळे स्टेट्स होते आणि त्या स्टेट्सच्या मागे एक माणूस होता. त्या स्टेटच्या मागे एक माणूस होता. तर काय केलं माझ्या सरांनी, ते सगळे स्टेट असे तोडले. म्हणजे महाराष्ट्र वेगळा केला, गुजरात वेगळा केला, दिल्ली, नोएडा, नोएडा नाही सॉरी, मध्य प्रदेश, हे सगळ्यांना त्यांनी काय केलं, पूर्ण वेगळं केलं आणि आम्हाला सांगितले की बाबा हे तुम्ही जॉईन करून दाखवा. तर असतात ना सगळे एकदम हुशार विद्यार्थी, sir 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 मी येतो मी येतो मी येतो. ते लोक गेले, त्यांनी बघितलं अरे जम्मू काश्मीरवर असतं, बाजूला पंजाब आहे, हरियाणा, दिल्ली, नंतर उत्तर प्रदेश, असं सगळं करत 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 गेलं. काही चुकले नॉर्थ ईस्ट मध्ये करताना किंवा थोडा रँडम ऑर्डर चुकली यांची, आणि काय झालं त्यांना करायला किती वेळ लागला रे? 10 ते 15 मिनिटं त्यांना लागले. तर सगळ्यांना गुरुजींनी बोलवलं, जवळपास 10-15 मिनिटं सगळ्यांचं होऊ लागलं. तर एक वर्गात कॉर्नरला एक विद्यार्थी बसला होता, तो आला, त्याला आठवलं की बाबा गुरुजींनी आम्हाला पहिले काय दाखवलं, तर एक माणूस दाखवला होता मागे. तर त्यांनी राज्य जोडण्याच्या ऐवजी त्यांनी पलटवलं आणि काय जोडलं त्यांनी, माणूस जोडला, बरोबर आहे. त्याचे नाक, डोळे, कान हे जोडून त्यांनी विदिन 5 मिनिट्स तो नकाशा पूर्ण कंप्लीट केला.
आता हे 5 मिनिटात आणि वर्सेस 15 मिनिटं, ऑब्व्हियसली हुशार विद्यार्थ्यांचं काय होतं रे, असं बघतात कोण रे. तर गुरुजींनी आम्हाला त्याच्यावर एक धडा दिला बाबा. तर बघा मुलांनो, तुम्ही जेव्हा राज्य जोडू लागलात तेव्हा तुम्हाला लागलं किती रे, 15 मिनिटं. मी महाराष्ट्रीयन, मी गुजराती, मी तमिळचा, मी आंध्राचा, असं करत का तुम्ही गेलात तर तुम्हाला लागले किती रे, 15 मिनिटं. आणि हे जर तुम्ही माणसाला जोडला तर तुम्हाला किती मिनिटं लागले रे, 5 मिनिटं. कोणतं फास्ट आहे रे? Which is faster? 5 मिनिटं जास्त आहेत की 15 मिनिटं जास्त आहेत? अरे वा, 5 मिनिटं जास्त आहेत, नाईस. चल, एज्युकेशन तुला गरज जास्त आहे याचा अर्थ. तर 5 मिनिटात आपण मनुष्य जोडू शकतो, याचा अर्थ काय रे, 5 मिनिटात आपली पूर्ण कंट्री जोडल्या गेली. म्हणून काय रे, माणूस जोडा, राज्य जोडू नका. माणूस जोडल्यानंतर आपला पूर्ण देश काय कधी पण जोडता येईल. कळलं का मिनिंग काय तुम्हाला याच्यामध्ये? माणूस जोडा, नाहीतर उद्या काय करता रे, मी CSK चा फॅन आहे, मी MI चा फॅन आहे, असं करत करत केला आपण आपल्यामध्येच डिवाइड होतो, बरोबर आहे. आमच्या क्लासला खूप चालतं असं. आज मुंबईची मॅच जिंकली, काल मुंबई जिंकली, बरोबर आहे की नाही? आता मी स्वतः मुंबईचा फॅन आहे, बरोबर आहे. मी म्हणतो अरे मुंबई जिंकली चला, CSK म्हणतात अरे नाही नाही सर, CSK topper आहे, सेकंड वर आहे, काही जण GT वर 1 वर आहे, असं आपण डिवाइड करतो, बरोबर आहे, करेक्ट. तर एज्युकेशनचा इम्पॉर्टन्स तुमच्या थॉट प्रोसेसला वायडन करायच्यामध्ये. तर मी जे पहिले तुम्हाला एक्झाम्पल देतो एका छोट्या पोराचं, तो मुलगा होता बाणभट्ट. कोणी ऐकलं नाव आहे सर? बाणभट्ट हा one of the best Sanskrit poet होता. सगळ्यांनी तारे जमीन मूवी बघितलं का रे? तारे जमीन पर. त्यात काय सांगितलं रे त्यांनी? त्यात काय सांगितलंय की बाबा हर एक बच्चा डिफरंट होता है और हर एक के लिए कुछ ना कुछ लिखा होता है. तसं की ज्याला ज्याचा मेंदू शाबूत आहे तो प्रत्येक मनुष्य काय रे तुमचा बुद्धिमान आहे. तो प्रत्येक मनुष्य तुमचा काय रे बुद्धिमान आहे. लक्षात ठेवा, आपली आजची सिस्टीम काय रे, आपल्याला फक्त मार्कावर डिपेंड आहे. याला जर 99% पडले हा अतिशय हुशार, आणि याला 60% पडले अरे नाही असं काही जमत नाही, याला याचं फ्युचरच नाही असं म्हणतो, बरोबर आहे. जर असं असलं असतं तर जे सगळे 99 100% असले असताना आपले असे एकदम टॉपचे राहिले असते. सगळ्यात श्रीमंत व्यक्ती कोण आहे सध्या रे, कोणाला माहिती आहे? Elon Musk, exactly. काय एज्युकेशन त्याचं रे? एज्युकेशन काय त्याचं माहिती आहे? नाही. He is a college drop out. Mark Zuckerberg is a college drop out. Bill Gates college drop out. आता तुम्ही ड्रॉप करू नका कॉलेज. माझा मुद्दा काय याच्यामध्ये, कॉलेज मध्ये फक्त एज्युकेशन नसतं, कॉलेज नंतर पण एज्युकेशन असतं. कॉलेजमध्ये तुम्हाला फक्त काय असतं, एक सिलेबस असतो, त्याला व्यवस्थित आपल्याला शिकायचं असतं. ते आपण शिकलो तर आपण सवरलो, नाहीतर आपले काय असतं रे, इकडून तिकडून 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 पळणं, कुठून तरी पैसे उघडणं, असं आपण करतो काम, बरोबर आहे.
जेव्हा तुम्ही एखाद्या पॉवरफुल पोझिशनला जाता तेव्हा काय होतं त्याचं तुम्हाला एक्झाम्पल सांगतो बघा. सगळ्यांना फुटबॉल माहिती, फुटबॉल आवडतो कोणाला इथं? कोणाला ड्रोग्बा प्लेअर माहिती का रे? ड्रोग्बा, दिदिये ड्रोग्बा नाव ऐकलंय का? नसेल ऐकलं, थोडासा जुना प्लेअर आहे, ऐकलंय? ओके. चेल्सी नावाचा क्लब आहे, त्याचा प्लेअर आहे. तर ड्रोग्बा आहे एक आयव्हरी कोस्ट नेशनचा, म्हणजे कोणता रे, आफ्रिकन कंट्री आहे. तर त्या कंट्रीमध्ये चालू होतं सिव्हिल वॉर. सिव्हिल वॉर म्हणजे कसं सध्या अंतर्गत युद्ध, दोन ग्रुपमध्ये भांडणं चालू होतं आणि त्यांची फुटबॉल क्वालिफिकेशन मॅच होती. म्हणजे पहिल्यांदा जर ती मॅच जिंकली असती, Ivory Coast would have been the first time World Cup qualifying country. म्हणजे त्यांनी पहिल्यांदा त्यांनी अपिअरन्स केला असता. तर देशात चालू आहे पूर्ण अंतर्गत युद्ध, इथे चालू आहे फुटबॉलची मॅच. पण नशीब काय बघा, पूर्ण देश फुटबॉल प्रेमी होता. तर त्या एका माणसाने काय केलं रे, पूर्ण त्यांच्या देशाला रिक्वेस्ट केली, खाली बसला पायावर तो, की बाबांनो प्लीज सपोर्ट करा आम्हाला, जे करताय ते युद्ध तुम्ही शांत करा, फक्त एक दिवस द्या आम्हाला आणि आमच्या ग्राउंडवर आम्हाला सपोर्ट करा, आम्ही जिंकू आणि आपण वर्ल्ड कपला क्वालिफाय होऊ. तर सरप्राइझिंगली सगळ्यांनी ऐकलं आणि ग्राउंडला आले लोक, एवढा रिस्पॉन्स भेटला आणि त्या ड्रोग्बानी गोल मारला आणि ती मॅच त्यांनी जिंकली आणि they qualify for the World Cup. आणि बघा मित्रांनो, पहिल्या त्याच्या आदल्या दिवशीपर्यंत भांडणं चालू होते, इंटरनल वॉर चालू होता, लोक मरत होती. आणि ज्या मोमेंटला ती मॅच जिंकली, जे दोन ग्रुप लढू लागले ना, त्यांच्यामध्ये काय झालं, एकदम आनंद झाला पूर्ण एकदम, फक्त एका माणसाच्या रिक्वेस्टमुळे. ते काय आलं तुमच्याकडे की बाबा सामाजिक बांधिलकी, म्हणजे बाबा फक्त असं नाही की बाबा मी IIT ला जाणार, 1.5-2 करोडचं पॅकेज येणार, मस्त US जाऊन बसणार, मोठी गाडी, मोठा बंगला, चांगली बायको आणि माझं आयुष्य आरामशीर हे करणार, असं नाही करायचं. You R, तुम्हाला काहीतरी देणं लागतं तुमच्या सोसायटीचं, बरोबर आहे की नाही? हे डोक्यात ठेवा. हे मला माझ्या शिक्षकांनी खूप चांगल्या प्रकारे सांगितलं होतं, माझे गुरु आहे तिथं आज जोंधळे सर, म्हणजे ते मला लिटरली एवढ्या चांगल्या गोष्टीने मार्गदर्शन करतात. मी समजा 10वी 12वी फर्स्ट इयर सेकंड इयर या गोष्टीमध्ये असताना त्यांचं मार्गदर्शन होतं आणि आज पण जेव्हा मी डायरेक्टर एका इन्स्टिट्यूटचा, तेव्हा पण त्यांचं मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे चालू असतं माझं. तर सोसायटी क्रिएट्स your nation. तर एका मित्रांनो तुम्हाला एक्झाम्पल अजून देतो. समजा एक अशी एक लाईन मारली इथं मी, ठीक आहे, एक अशी एक लाईन मारली आहे आणि तुम्हाला विचारलंय या लाईनला मला छोटं करायचंय, तुम्ही काय करणार रे? अरे वा, हुशार आहेत तुम्ही, तुम्हाला एक्झाम्पल माहिती आहे अर्थ, बरोबर आहे. तर काही लोक काय करणार रे, रबर घेणार, त्या लाईनला मिटवणार, बरोबर आहे, हो की नाही? चला आहेत आपल्याकडे.
तर रबर घेऊन त्याला मिटवणार आणि दुसरं काय करणार आहे? हुशार विद्यार्थी काय करणार आहे? साईडला एक लाईन मारणार, बरोबर आहे. तर जेव्हा तुम्ही पहिला एक्झाम्पल बघता, जेव्हा तुम्ही जे खोड रबरने मिटवता ना, तेव्हा तुमचं खोड रबर पण जातं, त्याची लाईन कमी होती, but where is your existence? तुमचं एक्झिस्टन्सच नाही, पण तुमचं खोड रबर पण गेलं की नाही? करेक्ट आहे की नाही? म्हणजे तुम्ही काय केला रे, दुसरा एक सक्सेसफुल होऊ लागला, त्याला आपण फक्त खाली खेचलं, तुम्ही वर गेले का रे? नाही. दुसरा आपण मध्ये काय रे, तो जे करतो ते करू द्या, त्याला काही फरक पडणार नाही, पण त्याच्यापेक्षा तुम्ही काय केलं, एकदम मोठं काहीतरी केलं. तर बघा, पहिला जो अप्रोच होता तो होता पाकिस्तानचा. त्यांनी काय केलं रे, इंडिया हे करते, चला आपण त्याला काहीतरी उद्ध्वस्त करू. दुसरा अप्रोच काय रे इंडियाचा, पाकिस्तानला काही करू दे, I don't care, मी माझ्या माझ्या गोष्टी करणार आणि मी समोर जाणार. तर विचार करा मित्रांनो, बघा फॉर्च्यून 500 कंपनी म्हणजे काय रे, टॉपच्या वर्ल्ड मधल्या कंट्रीमध्ये कोणती कंपनी सध्या रे? गुगल आहे, सगळ्यांना माहिती आहे. गुगलचा सीईओ कोण आहे रे? सुंदर पिचाई. कोण आहे रे तो? भारतीय, बरोबर आहे. त्यानंतर मायक्रोसॉफ्टचा सीईओ कोण आहे रे? सत्या नडेला. कोण आहे रे तो? भारतीय आहे. असं म्हणजे एक्झाम्पल आहे का रे, सीईओ पाकिस्तानी आहे? नाही रे, आम्हाला माहिती आहे काय कोणती आहे रे? लष्कर तय्यबा ही कंपनी आहे बघा, जिचा सीईओ कोण आहे रे? पाकिस्तानी आहे. काय झालं त्याच्यामध्ये रे? एका साईडला आपण फोकस केला टेक्नॉलॉजीवर, दुसऱ्या साईडला त्यांनी फोकस केला कशावर रे? टेररिझमवर. टी सगळ्यांमध्ये आहे, छान आहे टी. एकाने टेररवर फोकस केला, एकाने टेक्नॉलॉजीवर फोकस केला. आणि काय झालं बघा, 1947 ला भारत पण स्वतंत्र झाला आणि पाकिस्तान पण झाला. पण आज भारत कुठे आहे आणि आज पाकिस्तान मला द्या, मला द्या, मला द्या काहीतरी करतो, बरोबर की नाही? आज भारताकडे एवढी पॉवर आहे, तो बाकीच्या कंट्रीजला मदत करतोय. जसं की श्रीलंकेला आता आपण काय केली रे? एड प्रोव्हाइड केली. श्रीलंकेला आपण काय केली रे? एड प्रोव्हाइड केली. एड म्हणजे काय रे? थोडी मदत केली जेव्हा श्रीलंकेत सध्या क्रायसिस चालू होता. आणि पाकिस्तान काय करतो रे? वर्ल्ड बँक जाऊन म्हणतो का रे बाबा मला थोडंसं लोन दे, सौदीला म्हणतो रे मला थोडंसं लोन दे. जे आलं त्याला काय करायचं रे? दे दे रे बाबा, करायचं, हो की नाही? हे काय झालं रे? It takes lot of time. 1947 पासून 2023 पर्यंत जवळपास 70-80 वर्ष गेलेत. बट फक्त आपल्या मेंटॅलिटीमुळे किंवा आपल्या मॉरल संस्कारांमुळे आपण कुठे गेलो रे? टॉपला गेलो. वर्सेस ते कुठे गेले रे? सगळ्यांना तेरी गाडी रिव्हर्स में चली गई, सगळ्यांना माहिती आहे ना, चतुर रामलिंगम 3 इडियट्सचा. तसं झालं याच्यामध्ये. तर आता हे सगळे एक्झाम्पल होते, याच्यामध्ये काय रे, सगळं फार मोठे मोठे व्यक्ती होते, बरोबर आहे की नाही? मग त्यामध्ये आपल्याला वाटतं की रे बाबा या व्यक्तीने केलं, चला ठीक आहे, यांना करू दे, आपल्याला काय करायचं, मी माझा चुपचाप अभ्यास करणार, जॉब करणार आणि निघून जाणार. पण असं नाही मित्रांनो, हे पण सगळे लोक जे होते ना ते एकदम तुमच्या आमच्यासारखेच होते. पण त्यांनी काय केलं रे, एका गोष्टीवर एवढं नितांत प्रेम केलं एवढं नितांत एफर्ट घेतले, त्यामुळे ते काय बनले रे तुमचे एक टॉप मोस्ट पर्सन बनले, बरोबर आहे. जसं की आता एक्झाम्पल बघा, सगळ्यांना कोरोना पिरियड होता ना, तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल डेफिनेटली, कोणा शाळा चालली नाही, काही नाही, क्लास नाही, सगळ्यांनी एकदम एन्जॉय केला, बरोबर आहे. तर त्या काळात एक लाट आली बघा, लाट म्हणजे कोणची, किंवा चायनीज प्रॉडक्ट आपण कोणी वापरायचं नाही, हो की नाही? सगळ्यांना माहिती का? तर लोकांनी काय केलं, चायनीज प्रॉडक्ट सगळ्यांनी बॅन केला. म्हणजे बघा, संघटित झाल्यानंतर तुमचं काय होतं, चायनाला बॅन केलं तर त्याची दखल सरकारने घेतली. सरकारने काय केलं रे, चायनीज ऍपला पण बॅन केलं. तुम्हाला आवडलं नसेल तर, कारण पबजी बॅन झालं, बरोबर आहे. तर जेव्हा तुम्ही संघटित होता तेव्हा तुमच्या सरकारला सुद्धा दखल घ्यावी लागते. तुम्ही बघत असाल आंदोलन का करतात लोक रे, कारण पावर असते आहे ना, तुमचे एक उंगली नाही पाच उंगली जेव्हा काय फाईट मारता, बरोबर आहे. सो एकत्रित होण्यानंतर तुमच्याकडे अनन्यसाधारण बळ भेटतं. तर मला शेवट असा करायचा मित्रांनो, सगळ्यात मोठं एज्युकेशन तुम्हाला एक सांगायचंय, जे की मला सगळ्यात शेवटी सांगायचं होतं. काय रे? पैसा, बरोबर आहे. पैसा म्हणलं की आपल्याकडे सगळं निगेटिव्ह वाटतं, बरोबर आहे की नाही? आपल्या शाळेमध्ये काय शिकवत नाही पैशाबद्दल, करेक्ट आहे. पण मित्रांनो लक्षात ठेवा, पैसा असेल तर बऱ्याच गोष्टी पॉसिबल होतात. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सिम्पल इंटरेस्ट काय, कंपाऊंड इंटरेस्ट काय, बरोबर आहे, करेक्ट आहे. पण आपण जेव्हा मोठे होतो ना, म्हणजे माझे एक्झाम्पल, मित्रांचे एक्झाम्पल बरं, काय करा बरोबर आहे, जसा जॉब लागला बघतात मला एवढा पॅकेज आहे, मी पहिले अशी मस्त एकदम कार घेणार आहे बघा. कोणती कार, समजा फॉर्च्युनर घेतली, कोणी कधी स्कोडा घेतली. पगार किती त्याचा रे, 30 आणि 40 हजार पगार आहे. स्वप्न काय रे फॉर्च्युनरच्या पहिल्याच पगारामध्ये. काय करतो मग तो माणूस, तो बघतो लोन घ्यायचं, बरोबर आहे. समजा 30,000 पगार आहे, तो काय करतो रे, त्याला लोन किती भेटतं, समजा भेटलं 4-5 लाखाचं लोन भेटलं, त्यांनी कुठून तरी पण 4-5 लाख अजून एक्स्ट्रा आणले आणि कधी कार घेतली विकत, बरोबर आहे. तर याला म्हणतात इकॉनॉमिकल सुसाईड. तुझा पगार किती, तू घेतोस किती. तर मित्रांनो तुमचं फायनान्शियल एज्युकेशन पण खूप जास्त इम्पॉर्टंट आहे तुम्हाला, कारण सगळ्यात गोष्टी लगेच क्विक पाहिजेत. पण त्यामुळे आपण काय करतो, सगळ्यांना ऑफर असतो की नाही, बघतात की नाही, फ्लिपकार्टचा कोणता सेल असतो रे, बिग बिलियन डे, किंवा अमेझॉनचा काय असतो सेल तुमचा, कोणता ग्रेट इंडियन सेल, बरोबर आहे. काय करतात लोक रे, 9,000 ही गोष्ट तुम्हाला 6,000 रुपये देतात, बरोबर. आता परवाच मला कोणतरी म्हणू लागलं, माझ्या घरामध्ये एक स्पीकर आहे, 6,000 होता, मला 4,000 भेटला. त्याला वेळ तुला गरज आहे का त्याची काही? त्यांनी काय केलं रे, 6चे 4 केले आणि तुमचे 12 वाजवले, करेक्ट आहे. तर तुम्हाला लक्षात ठेवायला पाहिजे तुम्हाला गरज काय आहे याच्यामध्ये एज्युकेशनची. एज्युकेशन वरून तुम्हाला ही फायनान्शियल एज्युकेशन हे फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्ही बघितलं असेल युट्यूबवर बरेच जण आजकाल फायनान्शियल एक्सपर्ट झालेत. आता परवाच एकाला काल बघितलं तुम्ही सूर्यकुमार यादवला ज्यांनी पुरस्कार दिला त्याचा चेहरा बघितला कोणी? He is one of the फिनोवेशन झी म्हणून एक चॅनल आहे युट्यूबचं, तर त्याने त्याला अवॉर्ड दिला होता. कारण काय रे, त्याने लोकांना त्याचा एम काय रे की लोकांना फायनान्शियली लिटरेट करणं. आपण जे सगळे आहेत ना ते पढत मूर्ख आहोत. काय म्हणलं मी? पढत मूर्ख in terms of education, financial education. म्हणजे काय रे, तुम्ही वाचणार आहे म्हणजे सुशिक्षित मूर्ख आहोत आपण. कारण का आपल्याला फायनान्शियल एज्युकेशन नाही, म्हणजे आपल्याला माहित नाही की कसं सेव्हिंग करायला पाहिजे. उगीच लोकांनी काहीतरी ऑफर दिली, आपण लगेच घेतो तिथे जाऊन ती गोष्ट जी की आपल्याला गरज पण नसती. ब्लूटूथ स्पीकर घेणे काय, एखादं गॅजेट घेणे काय. आयफोनची प्राइस कमी झाली, किती कमी झाली रे? 10,000, 70 60 झाला, आपण लगेच आयफोनला ऑर्डर करतो, हो की नाही? फक्त काय स्टेटस को मेंटेन करायचं आहे मला किंवा माझ्याकडे आयफोन आहे, घंटा तुम्हाला कळत नाही त्याच्यामध्ये काय, बरोबर? तर लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या मनामध्ये या सगळ्या गोष्टींचं एज्युकेशन पाहिजे. तर सगळ्यात शेवटी मी तुम्हाला एक लास्ट गोष्ट सांगून मी संपू शकतो की एक के करने से शायद ही फर्क पड़ सकता है, बट एक एक के करने से बहुत फर्क पड़ता है और अपने को फर्क लाना है, क्योंकि 21वी शताब्दी ही भारताची आहे आणि तुम्ही भारताचे शिलेदार असणार आहे समोर. तर मित्रांनो लक्षात ठेवा, hard work will beat talent if talent doesn't work hard. And on this point me Vedant Deepak Deshmukh, director Inspire Coaching Academy, signing off. Thank you.